आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news.
रानभाज्या ह्या आरोग्यासाठी लाभदायक आहे. या रानभाज्याची नागरिकांना योग्य माहिती व ओळख व्हावी या उद्देशाने तालुका कृषी अधिकारी कार्यालय सावनेर व कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवार बारा ऑगस्टला सावनेर तहसील कार्यालय येथे रानभाजी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार डॉक्टर आशिष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून सावनेर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मनोजकुमार हिरुटकर होते. सहाय्यक कृषी प्राध्यापक महाविद्यालय नागपूरचे खोब्रागडे, भाजपा जिल्हाध्यक्ष मनोहर कुंभारे, अशोक धोटे, देविदास मदनकर, मंदार मंगरे, रोहित मुसळे, दिगंबर सुरतकर, प्रमोद पिंपळे आदींची उपस्थिती होती. महोत्सवात शेतकऱ्यांनी विविध प्रकारच्या रानभाज्यांचे स्टॉल लावले होते. नागरिकांना या रानभाज्यांची माहिती व ओळख करून देऊन रानभाज्या विक्रीसाठी ठेवण्यात आल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक तालुका कृषी अधिकारी सोमनाथ साठे यांनी केले. सूत्रसंचालन उप तालुका कृषी अधिकारी रोशन डंबारे तर आभार बी टी एम आत्माच्या कविता काटेखाये यांनी मानले. यावेळी ढोले, वैष्णवी महाल्ले, कृषी कार्यालयमधील हरीश्वर मानकर, युवराज पवार, पूजा इंगळे, मिलन वैद्य, विद्या बिराजदार, मंगला वाघमारे, योगिनी नानू चोपकर, उज्ज्वल मेंढे, कृष्णा धोटे, अरविंद वानखेडे, सुरेखा शंके व आदी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. Adarsh Bharat twenty four न्यूजकरिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.